जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपण एक 5-6 दिवस पाहतोय, नवनाथ चौगुले ह्या ठेकेदार जे आमच्या ताईंना अरे भाषेत बोलला, तुम्ही काय मंत्री लागून गेला का? मला नवनाथलाच नाही, मला सर्व सांगायचं आहे की जो तो सरपंच त्या गावचा जिल्हा परिषद सदस्यसुद्धा आहे, तो त्या गावचा आमदारसुद्धा आहे, तो त्या गावचा गृहमंत्रीसुद्धा आहे आणि तो मुख्यमंत्रीसुद्धा आहे. त्यामुळं कंच्या यांनी बोलताना जरा विचार करून बोलत जा. आणि ते काय मागच्या पुढच्या लोकांनी निवडून दिलेला तो प्रतिनिधी आहे, तिच्या संग बोलताना हा आमची ताई त्याच्या पैसे मागत होती का, तू ह्या भाषेत बोलतो का, तुम्ही काय मंत्री लावून गेला का? आमची ताई चुकीचा बोलत होता का त्याला? नवनाथ चौगुले एवढंच सांगणे, बाबा तुझ्या घरातला एखादा माणूस सरपंच कर, सदस्य कर, आणि त्याला कोणी असं बोलला तुला किती वाईट वाटन, तुझ्या भाषेत बोललाय त्या. मला तुला एवढंच सांगणे, आम्ही काय तुझ्या संग वाद घालायला नाही, मोकळं काय नाही. तू इथं यावा, तू चुकलाय, तू इथं येऊन शिवाजी पुतळ्या समोर ताईंची माफी मागावा एवढीच. पण तू जर असं समजत असेल आमचा कोणत्याही, तू कोणचा आहे, कोणत्या नेत्याचा पाठिंबा येतो याच्याशी आम्हाला काय, तुझ्या वृत्तीशी, तुझा स्वभाव आहे ना, त्या स्वभावाशी आमचा विरोध आहे. तू कोणच्या संघ याच्याशी आम्हाला विरोध नाही आहे. तू प्रेमाने इथं ये, माफी माग. तू जर हे असं केलं नाही तर माझ्या सर्व सरपंचांना एक सांगी का त्या नवनाथ चौगुलेला त्या कोणत्याच गावात कोणीच काम करून द्यायचं नाही. कारण की आज ताईंनो प्रसंग आलाय, उद्या कोणावर प्रसंग येऊ शकतो. मला एवढं ना एवढंच सांगणं आहे, नवनाथ तू ये बाबा, प्रेमाने सांगतो माफी माग. आणि तुला असं वाटत असेल का सरपंच शांत आहे, ताई शांत आहे, त्या झाशी राणी होऊ शकतात, आम्ही बी आहेत ना सरदार होऊ शकतो आणि तुझ्या संग लढू शकतो. तू जर प्रेमाने माफी मागितली नाही तर आम्हाला पुढची ॲक्शन घ्यायला लावू नको. कारण की तुला जर असं वाटत असेल तर मी काही करीन, मी बोलन, माझ्याकडे पैसा आहे. सर्वसामान्य हे सरपंच आहेत, हे एकजूट तुला दाखवली, हे एक नाही आहेत, हे एक एक गाव आलेलं आहे इथं, म्हणजे आज 100 गाव इथं आलेली आहेत. त्यामुळं तू विचार करून ये आणि इथं माफी माग. आणि तू जर हे केलं नाही, नवनाथ चौगुले यांचा, नवनाथ चौगुलेच्या खाली मुंडक, नवनाथ चौगुले यांच्या खाली मुंडक.